ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दृष्टीहीन उल्हास कांबळेची अपंगत्वावर मात करत एम पी एस सी मध्ये गरुड भरारी. दृष्टीहीन अपंग तीन मोठ्या शस्त्रक्रिया असतानाही अपंगत्वावर मात करत तेरवाड तालुका शिरोळ येथील शेतमजूर शेतकऱ्याचा मुलगा उल्हास पापा कांबळे याची राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत लिपिक पदावर निवड झाली आहे. केवळ श्रवणशक्तीवर मिळवलेलं यश परिस्थिती आणि साधनांची कारणे सांगणाऱ्या विद्यार्थ्यांना उल्हासचा आदर्श घेण्यासारखा आहे.
उल्हासचे प्राथमिक शिक्षण तेरवाड जिल्हा परिषद शाळेत, माध्यमिक शिक्षण कुरुंदवाड येथील सीताबाई पटवर्धन शाळेत तर माध्यमिक शिक्षण येथील एस के पाटील महाविद्यालयात झाले. इयत्ता सातवीच्या वर्गात शिकत असतानाच त्याची पूर्ण दृष्टी गेली. त्यामुळे त्याला आणि घरच्यांना धक्का बसला. मात्र दृष्टी नसली तरी शिकण्याची त्याची उमेद पाहून वडील, शिक्षक व त्यांच्या मित्रांनीही साथ व आधार दिला. घरची परिस्थिती हालाखीची असतानाही वडिलांनी शिक्षणासाठी त्याला प्रोत्साहित केलं. पूर्ण दृष्टी गेल्याने शिक्षकांनी शाळेत शिकवताना एकाग्रता ठेवून ऐकून दहावी नंतर इंग्रजी विषयात पदवीपर्यंत प्रथम श्रेणीत शिक्षण पूर्ण केलं. पदवीनंतर राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन प्रथम श्रेणीतील नोकरी करण्याची त्याची इच्छा असल्याने वडिलांनी त्याला राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची पुस्तकं आणून वडिलांनी वाचून दाखवत व उल्हास ऐकत असे राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची अधिक तयारी व्हावी यासाठी त्याने जळगाव येथील दीपस्तंभ फाउंडेशन या सेवाभावी संस्थेत निवासी प्रशिक्षण घेत आहे. प्रशिक्षण घेत असताना त्याचे डिसेंबरमध्ये लिपिकासाठी राज्यसेवा परीक्षा औरंगाबाद केंद्रातून दिली होती. चार दिवसापूर्वी झालेल्या लेखी परीक्षेत उत्तीर्ण झाला असून मंत्रालयात लिपिक पदासाठी त्याची निवड झाली आहे. त्याच्या या कर्तृत्वामुळे त्याचे कौतुक होत आहे.
नमस्कार, मी उल्हास कांबळे. माझं बी एपर्यंतचं शिक्षण झालं आहे आणि नुकतंच माझी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या गट क लिपिक टंकलेखक पदाच्या मुख्य परीक्षेनंतर झालेलं आहे, म्हणजे निवड फेरीत माझी निवड झालेली आहे लिपिकपदी. तर या प्रवासात म्हणजे असं काही घरून काही म्हणजे असं प्रेशर वगैरे नव्हतं करण्याची, एक आतूनच ओढ होती आणि अभ्यासाची आवड असल्यापासून मग अभ्यासाची मनापासून आवड होती मला, त्यामुळं या गोष्टी सगळ्याच सोप्या झाल्या. आणि घरच्यांचाही म्हणजे पाठिंबा होता. आमचे घरातले माझे मोठे दादा असतील किंवा आमचे मामा, आई-वडील यांचा खूप सपोर्ट होता आणि त्या ह्याच्यासाठी काहीतरी करावं म्हणून मी स्वयंप्रेरणेनं हे केलं. आणि माझे तसे शारीरिक समस्या मला होत्या, म्हणजे तब्येत नसायची माझी ठीक, माझं एक हार्टची सर्जरी झाली आहे, तसेच दोन ऑर्थोपॅडिक सर्जरी झालेल्या आहेत. पण त्याचा बाऊ न करता मी माझं शिक्षण पूर्ण केलं. घरच्यांचाही पाठिंबा त्यात होता, त्यामुळे या गोष्टी सहज शक्य झाल्या. आणि समाजातून असं काही म्हणजे नकारात्मकतेचं कधी काही हे मिळालं नाही. स- चांगल्या गोष्टी, चांगल्या लोकांसोबत सहवास असल्यामुळं सगळा प्रवास सुकर झाला आणि त्या सर्वांप्रती मी आज कृतज्ञता व्यक्त करतो. आणि अ, आता तुम्ही सर्व महनीय व्यक्ती इथं आलात त्याबद्दल तुमचा आभार मानतो आणि अ, तुम्ही दिलेल्या शुभेच्छांचा नक्कीच परिणाम होईल आणि यापुढेही अ, याहीपेक्षा मोठे यश प्राप्त करण्याची म्हणजे मिळवण्याची तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.